आपण बघतोय की मनसेचं भगवं वादळ जे आहे ते कणकवलीत धडकलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे निलज कंट्रीसाईडमध्ये यांचं आगमन झालेलं आहे आणि मनसेचे सिंधुदुर्ग जिल्हा संपर्क अध्यक्ष संतोष शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली वैभववाडी आणि देवगड तालुक्यातील 100 गाड्यांचा ताफा आणि त्यातून मनसैनिक जे आहे ते इथं कणकवलीमध्ये आताच्या सभेसाठी दाखल झाले आहेत. नारायण राणे यांच्या प्रचारासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे कणकवलीमध्ये आता सभा घेणार आहेत. आपल्यासोबत आहेत संतोष शिंगाडे. शिंगाडे साहेब, काय सांगाल, एक भगवं वादळ जे आहे ते आपण कणकवलीत पाहतोय?
कित्येक वर्षापासून सन्माननीय राजसाहेब एकला चलोचा नारा होता. त्याच्यानंतर आता बीजेपीचं ज्याप्रमाणे बीजेपीचं देशामध्ये सत्ता आणि जी कामं चालली आहेत त्याला कुठेतरी साहेबांनी आमच्या पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामुळे आजच्या ह्या नारायण राणे साहेबांच्या प्रचार सभेसाठी सन्माननीय राजसाहेबांनी इथे त्यांचा जाहीर सभा दिली आहे. त्याच्यात आपले जे पदाधिकारी आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, म्हणजे देवगड विधानसभा, ते सर्व पदाधिकारी आज साहेबांना ऐकण्यासाठी जमा झालेले आहेत.
बघितलं, तब्बल 20 वर्षानंतर राज ठाकरे आणि नारायण राणे एकत्र एकाच राजकीय व्यासपीठावरती दिसणार आहे, काय भावना आहे?
काय असतं प्रत्येक ते म्हणजे एक ज्याप्रमाणे आता जे राजकारण चाललेलं आहे ते तुम्ही सर्व बघताच आहे, त्याला कुठेतरी सोबत देण्यासाठी सन्माननीय राजसाहेब नारायण राणेसाठी इथे सभा घेतात.
अगं, एक दोन दिवस उरले आहेत खरं म्हणजे मतदानासाठी, काय सांगाल, कशा प्रकारचं आपलं प्रचाराचं नियोजन आहे, कशा प्रकारे आपण
आमचं बूथ वाईज प्रचार चाललेला आहे. मनसे जिथे जिथे आपल्या जिथे जास्त लोक आहेत तिथे आमचा प्रचार चाललेला आहे आणि सन्माननीय राणेसाहेब हे 100% 2 ते 2.5 लाख मतांनी निवडून येतील.
तर हे होते संतोष शिंगाडे यांनी सांगितले की 2 ते 2.5 लाख मतांनी नारायण राणे हे निवडून येणार आहेत. आणि आपण बघतोय की मनसेच्या सगळ्या ह्या मनसैनिकांचा ताफा जो आहे, गाड्यांच्या ताफा इथं थांबलेला आहे निलज कंट्रीसाईडकडे आणि जिथं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा सध्या मुक्काम आहे त्याच ठिकाणी इथं बघितलं आपण तर मनसैनिक हे मोठ्या संख्येनं, हजारोंच्या संख्येने इथं जमा आले आहेत आणि इथूनच नंतर मग सभास्थळी त्यांचा ताफा जो आहे तो जाणार आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, Kankavli.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.